आजारी वडिलांना मुलाने एकटे सोडले, शिवसेनेने पालकत्व घेतले. डोंबिवलीतील वृद्धाला त्याच्या मुलाने आश्रय चॅरिटेबल ट्रस्टमध्ये दाखल केले. त्यानंतर मुलगा बेपत्ता झाला. पोलीस त्या मुलाचा शोध घेत असून त्या वृद्धावर पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या वृद्धाचे पालकत्व शिवसेनेने घेतले असून त्याच्या उपचाराचा आणि राहण्याचा सर्व खर्च शिवसेनेचे कल्याण ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश मोरे यांनी सांगितले. आमदार राजेश मोरे, शहर सचिव तथा विधानसभा क्षेत्र प्रमुख संतोष सीताराम चव्हाण, कल्याण ग्रामीण विधानसभा संघटक बंडू पाटील, माजी नगरसेवक रणजित जोशी, संजय पावशे, शाखा प्रमुख गोट्या सावंत, उपविभाग प्रमुख वैभव राणे आदी पदाधिकारी यांसह शिवसैनिक यांनी पालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात त्या वृद्धाची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली. यावेळी डॉक्टरांनी त्या वृद्धाची प्रकृती स्थिर असल्याचे आमदार मोरे यांना सांगितले. आमदार मोरे पुढे म्हणाले,
प्रेमकुमार त्यांचे चिरंजीव त्यांनी आश्रय हॉस्पिटलला त्यांना ठेवण्यात आलं. पण ठेवण्यात आल्यानंतर त्या मुलांनी कुठल्याही प्रकारचं लक्ष नाही देता त्या वडिलांना तिथं सोडलं गेलं आणि मग आश्रयवाल्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केल्यानंतर पोलिसांनी आपल्या शास्त्रीनगर हॉस्पिटलला घेऊन आले आणि त्याला ॲडमिट केलं गेलं. ही बातमी आम्हाला समजतात महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार, त्यांना ही बातमी कळताच ताबडतोब त्यांचं दायित्व आपण घेतलं पाहिजे आणि मग त्या अनुषंगाने आम्ही सर्व पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी त्या प्रेमकुमार यांना भेटायला आलो. त्यांची तब्येतीची विचारपूस केली. डॉक्टर इथे चौधरी आहेत, त्यांचा संपूर्ण स्टाफ आहे. आता त्यांचे काळजी करण्यासारखी काही गोष्ट नाही, आता त्यांची तब्येत बरी आहे. पण त्यांना जे जे सहकार्य लागेल हा संपूर्ण शिवसेना परिवार त्यांच्या पाठीशी असणार आहे. त्यांना औषधं लागतील, त्यांचं जेवणाचं, त्यांचं राहण्याची सोय, संपूर्ण हा खर्च शिवसेना पक्षाच्या माध्यमातून केला जाईल. कारण आपलं कुठेतरी देणं लागतं, आपलं समाजाशी काही देणं लागतं, ही जाणीव ठेवून आम्ही त्यांना संपूर्ण मदत करणार आहोत आणि त्यांच्या पाठीशी असणार आहोत.
त्यांच्या राहण्याची व्यवस्था कुठे करणार आहोत आपण?
त्यांचं राहण्याची मलंगगड रोडला आपलं एक जान्हवी म्हणून आश्रय आहे, त्यांच्याशीही मी चर्चा केली.
जान्हवी आश्रम, जान्हवी जान्हवी.
त्यांचा जो काय खर्च असेल तो आम्ही सर्व करणार आहोत. कारण त्यांच्या दोन्ही पायाला दुखापत आहे, त्यांच्याबरोबर माणूस असणं गरजेचं आहे. आणि मग ते सर्व आम्ही त्याची अतिशय, जशी आपण वडिलांची काळजी घेतो, आई वडिलांची काळजी घेतो, आपल्या घरच्यांची काळजी घेतो, त्याप्रमाणे त्यांची काळजी शिवसेना पक्ष हा परिवार घेणार आहे, त्याच्यामध्ये कुठेही शंका नाही.
त्यांचं स्वतःचं घर आहे असं पण समजलं, त्याचा काय ठावठिकाण लागला का?
त्यांचं स्वतःचं घर आहे, डोंबिवली पश्चिमला घर आहे, पण मुलं त्यांची लक्ष न लावल्यामुळे त्यांची थोडी चिंता झालेली की बाबा लक्ष कोणी द्यायचं, कारण हॉस्पिटलला ॲडमिट आहे, डॉक्टर लोक जेवढे पाहिजे तेवढे इलाज करू शकतात, पण पुढे काय, मग पुढे काय तर मग पुढे शिवसेना आहे. तर नेहमीप्रमाणे हाकेला धावणारं कोण आहे तर आम्हाला बालासाहेबांची शिकवण आहे आणि आणि ही एकनाथ शिंदे साहेबांची शिकवण आहे. मग त्यांच्या हाकेला धावण्यासाठी या शिवसेना परिवार त्यांच्या पाठीशी असणार आहे.
वृद्ध प्रेम कुमार यांना त्यांच्या मुलाने आश्रय हॉस्पिटल येथे ठेवले होते. मुलाने नंतर संपर्क केला नसल्याने त्यानंतर आश्रय हॉस्पिटलवाल्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली. नंतर वृद्धाला पोलिसांनी पालिकेच्या शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये दाखल केले. ही बातमी समजताच आम्ही हॉस्पिटलमध्ये येऊन प्रेमकुमार यांच्या तब्येतीची विचारपूस केली. शिवसैनिक परिवार त्यांची संपूर्ण काळजी व सर्व सहकार्य करणार आहे. औषध, जेवणाची सोय, राहण्याची सोय शिवसेना करणार आहे. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो याची जाणीव ठेवून मदत करणार आहे. त्यांच्या राहण्याची सोय आम्ही मलंग रोड येथील जान्हवी आश्रय येथे करण्यासाठी बोलणं सुरू आहे. तिकडे त्यांची राहण्याची सोय करणार आहोत, कारण त्यांच्या दोन्ही पायाला दुखापत झाली आहे. त्यांची देखभाल करण्याकरता एक माणूस पाहिजे. येणारा सर्व खर्च शिवसेनेच्या माध्यमातून करणार आहे. आपण घरी जशी आई वडिलांची काळजी घेतो तशीच काळजी घेणार आहे.